छत्रपती शिवाजी महाराज की.
तो हम लोग जा रहे हैं अभी solang valley गाइस. जय श्री राम.
काय चाललंय गाईज? ए कोण आहे हा? कधी झालं? कसं झालं? कसं झालं?
उपलब्ध नव्हते मुंबईला.
इथली. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, शुभ सकाळ. आज आपला मनालीचा दुसरा दिवस. काल आपण कुल्लूवरून मनालीला संध्याकाळी पोचलो. हॉटेलला येऊन फ्रेश बीच झालो, नंतर मॉल रोड बघायला गेलो. नंतर हॉटेलला आलो. थंडी खूप होती पण इथे काय वाटलं नाही. रूममध्ये जास्त थंडी काय वाटली नाही, पण कुल्लूला टेंट होते ना, तिथे वाट लागली. टेम्परेचर कमी होता, टेम्परेचर इथे कमी होता, पण तिथे टेंटच्या मुळे जास्त थंडी वाजत होती. इथे काय नाही वाटलं एवढा. तर आज आपल्याला तीन स्पॉट करायचे आहेत. solang valley, hidimba devi temple आणि अटल टनल, हे तीन स्पॉट आज आपल्याला बघायचे आहेत. चला तर तुम्ही ब्लॉग बघत राहा. आता मी बॅग बिक बसमध्ये ठेवतो आणि नाश्ता करतो आणि आपण निघूया hidimba devi टेम्पलकडे. चला, नाश्ता करायला आलो. नाश्ता बघा, फ्रुट्स, पुरी भाजी, पोहे, ब्रेड. कसा आहे नाश्ता?
अप्रतिम, खूप चुरस.
<laughs> तुला नको का? काय बोलास? नाश्ता करताना चष्मा कार
प्रोफेशनल आहे.
छापऱ्यांची चष्मा घेतले तर प्रोफेशनल बोलतोय. चला तुम्ही पण या नाश्ता करायला. व्ह्यू बघा मग.
जय श्री राम, जय श्री राम, हर हर महादेव, साई बाबा की. तो हम लोग जा रहे हैं अभी solang valley गाइस. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
सोलंग व्हॅलीला जाताना जाम ट्रॅफिक आहे रस्त्यात. आता आम्ही इथं कपडे घ्यायला आलो. इथं बरीच चॉईस आहे. ओमकार हो गया आर्मी कुठे गेला?
काय मला समजत नाही.
ये ये ओंकार, चष्मा पकड दोन मिनिटं.
काय म्हणजे काय रेंट किती आहे? रेंट किती आहे? अडीचशे. अडीचशे का फुल ना?
ए यो बघ कलर चाला.
काय वी मस्त भेटला, कडक एक नंबर.
शूट होतं. मी मला पण घ्या ब्लॉग मध्ये, मी पण ब्लॉग करतो भाई.
हा का?
हा, मला नाव सांग तुझं.
S K vlogs.
S K blog Pratik P R A T I K triple K.
इथं टाक.
हा, चुम्मा चुम्मा चुम्मा.
हे भाईचा पण आपले चॅनल आहे, त्याचा चॅनल मी मेन्शन करेन आपल्या चॅनलवर.
हा, आणि मी पण करेल भाऊचं चॅनल मेन्शन
त्याला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा भावाला आपले.
आणि शेअर करा आणि घे चुम्मा
या.
तिच्या.
छोटा है क्या इसमें? छोटा है,
छोटा मत लो ना सर, हल्का सा loose.
Guys, uh, we are having some uh, suits, dungaree suits on our waist, and these are our new friends.
बर्फ घुस जाएगा इसमें.
Uh, he, uh, I don't know his name. His name is Omkar, and both our names is same as our personality, so that's good for us.
दोघांना इंस्टावर Unfollow करा.
Yes.
किती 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 रेंट आहे का? अडीचशे ना?
अडीचशे अडीचशे.
अडीचशे फुल ना शूज सगळं, शूज सोबत.
हा, शूज सगळं फक्त सॉक्सचे पैसे द्यायला लागतील.
सॉक्सशे शंभर, सॉक्सशे शंभर रुपये घेतात ते आणि अडीचशे रुपये रेंट आहे इथं शूजचा, शूज सोबत पूर्ण सूट. चला आता जाऊ आपण solang valley. Solang valley चालू ना आपण? solang valley ला चला. आता आम्ही आलो झिपलाईन करायला. झिपलाईन ऍक्टिव्हिटी आहे इथे बघा, ही ऍक्टिव्हिटी आता आम्ही करणार आहोत. ए, ए दोघं नाही, ते सोबत माणूस असतो वाटतं आपला त्यांचा. दोघं दोघं आहेत ना, मग ठीक आहे.
पूरा वाइड एंगल ले भाई, पूरा.
ओके.
झिपलाईन का zip ride?
Zipline.
Zipline करून झालेलं आहे. व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, फुल ॲडव्हेंचर. पहिले जाताना एकदम भयानक वाटला, पण नंतर काय नाही वाटला. व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, एक नंबर वाटला. आता अजून दोन राईड आहेत ना आपल्या? दुसरे दोन ना कुठले?
हा, दोन आहेत.
स्काय स्काय स्केटिंग
स्केटिंग आणि काय लाईन काहीतरी.
ते काहीतरी आहे, तिथं गेलो समजेल. तीन राईड एकूण आम्हाला दिल्या. किती राय बा बाराशेमध्ये तीन राईड आणि जॅकेटचे पण पैसे त्यातच,
तेराशे बाराशे.
ते कॉलेजच्या ह्याच्यावर होता.
बाराशेमध्ये. कॉलेजच्या जर का तुम्ही जर आलात तर तुम्हाला या जॅकेटचेच पैसे म्हणजे रेंट अडीचशे जाईल. आणि तिथं आम्हाला म्हणजे आमच्यासोबत कॉलेजची पोरं आहेत ना, तर त्यांच्या थ्रूने आम्हाला बाराशेमध्ये याचा हे सूट पण भेटला आणि राईड या तीन राईड पण करायला भेटणार आहेत. एक राईड झाली, आता पुढच्या दोन राईड करायला जाणार होतो मी. आणि नंतर तिथून मला वाटतं त्या दोन राईड सोलंग व्हॅलीलाच असतील, मग ते आपण सोलंग व्हॅलीला जाऊन सोलंग व्हॅलीला जाऊन करू.
जरा मागं.
चला, इथं फोटोशूट चालू आहे. भाई कसं वाटतं तुम्हाला मनालीला
हा,
अरे भाई, मजाच आली
आल्यावर?
सांग ना भाई, मजा वाटते?
काय. आज वाटतंय मनालीला आल्यासारखं आम्हाला.
जामच बर्फ ना,
हा,
भाई,
सगळं वाईट वाईट आहे.
हे बघ समोर बघ असला भारी आहे.
बर्फच दिसला काय, ओनली व्हाईट.
मग पहाडच पहाड आहे.
ट्रॅफिक बघा किती आहे.
हा, ए तुझ्या
आता आमची गाडी ट्रॅफिक मध्ये अडकली, आता आम्हाला
तर आम्हाला
आईला सिद्धांतला
चालत जायला लागेल.
जायच्या दोन ऍक्टिव्हिटी करायला.
भाई, सिद्धांतचे ब्लॉग बघत जा भाई.
आणि तुम्ही आता मी गाडी घेऊ नका येऊ.
हा.
सबस्क्राईब प्रतीक मोहिते ब्लॉग्स.
आणि माझे पण ब्लॉग बघा भाई. माझं नाव सांग रे.
सबस्क्राईब करायला सांगा.
माझे सबस्क्रायबर्स सॉरी.
भाई, सबस्क्राईब करा.
भाऊचं ब्लॉग बघा, भाऊचं सबस्क्राईब एक लाख सबस्क्राईब, एक लाख सबस्क्राईब, एक लाखाला फक्त दहा नव्याण्णव हजार कमी आहेत फक्त.
हा, प्रतीक ब्लॉग हे भाई कमी आहेत हा. लवकर लवकर करा प्रतीक ब्लॉग्स.
नाव सांग, नाव सांग, नाव सांग. प्रत्येक ब्लॉगला सबस्क्राईब करा नक्कीच.
हा, आणि त्या आता
चला आता आम्ही मॅगी खातो इथे, पहाडोवाली मॅगी. तो आपला ग्रुप. पब्लिकच पब्लिक, फुल पब्लिक. solang valley लांब आहे का ना? होय,
नेटवर्क नाही रे.
आता थोडं किचरा किच पडणार.
<laughs> सगळ्या सगळ्या राईड करून झाल्या. इथं बघा सगळीकडे बर्फ, जिथं बघाल तिथं बर्फ. चला आता मी तिकडे चाललो, नदी क्रॉस करून जायचं आहे ते साईडला. चला जाईन घे, तू नाही येणार वाटतं. इधर पैर रखता हूँ, कुठे ठेवू? इधर पैर रखू ना, डायरेक्ट उडी मारू इधर.
नहीं, कि थोड़ा अगर पानी में भी पैर आए तो चलेगा, पानी
इधर रखू क्या?
इधर नहीं, उधर थोड़ा आगे रख दो.
वो अंकल जी झाली झाली क्रॉस.
हाँ वीडियो बना दो, कहीं गिर गिर गया ना
गिर गया तो व्हिडिओ जाएगी. अरे थांब, एवढं जवळून लांबशील मार. झाली क्रॉस.
छत्रपती शिवाजी महाराज की अरे तुमचं आमचं नातं काय?
जय. जय जिजाऊ जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय. महादेव.
हे आशिष खाली बस.
तात्या विंचू.
चालू आहे चालू आहे व्हिडिओ चालू आहे.
माझे हेडशॉट कोणी मारला?
आई शपथ.
ए भाई, ए भाई, इथून काढू आता.
हा चला भाई, सिद्धांत भाई, सिद्धांत भाई,
हे ब्लॉग मध्ये घ्यायची व्हिडिओ.
ए कमांडो कुठे?
ब्लॉग चालू आहे. ए चोरला चोरला.
हे बघ काय करतो, हे बघ कुठे हा हुलात हात घालतो बघ.
काय चाललंय गाईज?
ए बंद करू का नेट?
ए
बॉडी बॉडी बॉडी
हा हा कर.
कोण आहे हा?
बॉडी आहे. हा ओमकार भाऊ आहे, ओमकार भाऊ.
कधी झालं? कसं झालं? कसं झालं?
आईची उपलब्ध नव्हते मुंबईला म्हणून इकडे आणला. मॅगी खाल्ली,
गाइस, यहाँ पे एक ऊपर से
इटली.
साठ रुपयाला मॅगी होती.
गिर के की डेथ हो गई है, तो इसको हम लोग इसको यहाँ ही दबा गया.
अटॅक आला भाई, चांगला होता भाई, माझे वीस हजार रुपये घेऊन गेला.
दफनार आहे. चांगला होता बेचारा.
ए ऐक ना, कापूस नाहीये
ए मस्त थंड थंड वाटत असेल ना?
दफनार आहे पोऱ्या, दफनार आहे,
बरा झाला गेला पण.
हाँ, दफना रे बोल रहा है कुछ तो, मरा हुआ कुछ तो बोल रहा है.
कापूस कापूस नाही तर ह्याचे छोटे गोळे करून नाकात टाकू का?
दफनार आहे.
हा काय काय?
ए बाबा,
ए भाई, नाकात बर्फ नको टाकू.
हे जिवंत आहे.
बरं आला भाई, मेला लोन घेऊन गेला.
जाम बर्फ आहे, बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये, खूप बर्फ आहे इथं.
बाजूला इथून
पूर्ण आहे ना डोप्यापर्यंत, डोप्यापर्यंत पाय आपला खाली जाते बर्फाचा, एवढा डीप बर्फ साधलेला आहे. एक महिना तरी हा बर्फ जरी बर्फ नाही पडला नाही इथे, म्हणजे स्नोफॉल नाही झाला तरी इथे बर्फ मिळून जाईल. आम्ही खूप मजा केली, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. आता आम्ही चाललो, हे सगळे तर कपडे काढू आणि इथून hidimba devi temple आहे तिथे दर्शनाला जाऊ. चला. वाफ दिसते का?
हा रे, ते बघ,
काय काय बोलतो?
ते दोघं तिकडे चालले.
त्यांना फोन करा, बोला
फोटो काढता अजून तरी बोललो कोण नाही रा- रा- राहिलं का?
दहा मिनिटात निघते.
तो बोलतो आली सगळी.
नाही ते दोघं. सिद्धांत भाईचा ब्लॉग चालू आहे आणि भाई आम्हाला भेटले पनवेलकर, खूप भारी वाटलं भेटून. काय बोलतो?
तू कुठला विसरलो मी.
ठाणे.
तिकडे कुठे गेला?
ठाणे, ठाण्याचा डॉन तेजस विधाते.
काय
सगळीकडे बर्फ व्हाईटच झालं सगळा.
हा सिद्धांत भाई, मंदार भाईला, आशिष भाईला, ओमकार भाईला भेटून मस्त वाटलं.
हा भाई, खतरनाक खतरनाक वाला माहोल आहे.
बाई कसा वाटला एक्सपिरियन्स?
एक नंबर भाई.
एक्सपिरियन्स म्हणजे एक नंबर होता भाऊ.
तुमचा फर्स्ट टाइम आला ना?
तुमच्यासोबत जी मजा आली ना भाऊ, खरं भाई मजा आली.
तू फर्स्ट टाइम आला? मजा आली भाई, बरं आलं भेटले, गावाले भेटले भाई.
माझ्या तुम्ही तुम्ही होतं म्हणून आम्हाला बरं वाटलं, नाही तर आम्ही चौघं असंच राहिलो असतो.
विट्यात पण गावाले, गाव विट्यात पण गावाले राहतात, पण यांच्यासारखे
नाही भाऊ, नाही भाऊ,
हा
फनी नाहीत. टाकू नको माणसं.
असं पण आहे का? टाको, मारामारी होईल, कॉन्ट्रोवर्सी होईल.
काय बोलला काय बोलला? सोलंग व्हॅलीला जवळजवळ आम्हाला संध्याकाळ झाली. आता आलो तर आम्ही hidimba devi temple बघायला. जाम थंडी आहे इथं, बेकार.
हा ना, सोलंग व्हॅली मध्ये एवढा टाइम झाला ना त्या.
इथं बर्फ असून पण थंडी लागली बरं आपल्याला. इथं बर- बर्फ आहे पण काय माझा स्विच ऑफ झाला, दुसराचा फोन आहे.
तुला किती आहे? टू फिफ्टी सिक्स जीबी आहे का स्टोरेज? आयला तरी तू बोललो
और हम हम आ चुके हैं गाइस
किधर?
ह्याला हे प्रत्येक जण प्रत्येक जण इंट्रो देणार तर ते कसं होणार ब्लॉग मध्ये?
हिडिंबा टेम्पल. झालाय का?
इंट्रो झाला अगेन.
सॉरी भाई, कट करून टाक.
हडिंबा ते हिडिंबा काय हडिंबा
हा,
हिडिंबा
हिडिंबा.
hidimba devi temple.
Hidimba
Line जास्त आहे का?
लाईन जास्त आहे भाई.
लाईन जास्त नाही, थंडी जास्त आहे.
लाईन कुठे आहे? एक तर थोडा लगेच दर्शन घेऊन जाऊ आपण.
तिथं बर्फ जास्त होता तर थंडी कमी होती.
अरे आपण बर्फातून आलो ना. ए काय तुम्ही वॉशरूमला आधी जाऊन येते तर जाऊ ना भाई.
चला इथं आता दर्शन घेऊ, नंतर हॉटेलला जेवायला.
जेवायला दहा वाजता जेवायला.
<laughs> हो. हा आहे hidimba devi temple. आजूबाजूला काला बर्फ. चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ आता.
चालू ठेव मोठे व्हिडिओ नको बंद करू.
हा कर चालू.
एक मछली पानी में गई.
दो मछली.
दो मछली.
दो मछली.
तीन वेळा दो मछली.
बाय बाय.
मोजून ठेवलेलं मला, इथे मला मोजलेलं.
चालू चालू चालू.
एक मछली पानी में गई.
छपैक.
दो मछली.
दो मछली
पानी में गई.
पानी में गई.
छपैक.
छपैक.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
अच्छा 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 अच्छा.
एक मछली
पानी में गई.
दो मछली.
दो मछली
पानी में गई.
पानी में गई.
चपक.
ए वो बोल ना भाई.
प्रमोशन करतो का?
लढला भाई लढला. अरे तू पण आहे. अरे हा यो पण आहे.
पाडला आहे, sorry.
अरे भाई त्याचा ब्लॉग आहे, त्याला घे.
हे काय काय ना भाई, चालू आहे कॅमेरा. ये पुढे घे, पुढे घे.
बोल.
तारा तू गेलाय?
एक मछली.
अरे अमोल मध्ये नको ना.
अमोल हे रील बंद कर भाई.
हे चालू कर, चालू.
ए चालूच आहे. ओय.
एक मछली
पानी में गई.
ए थांबा थांबा, मला माहिती नव्हतं. कुठून स्टार्ट?
इथून.
एक मछली
पानी में गई.
छपाक.
दो मछली.
दो मछली पानी में गई.
पानी में गई.
छपैक.
तीन मछली.
चालू कर.
एक मछली
पानी में गई.
छपैक.
दो मछली.
दो मछली पानी में गई.
पानी में गई.
छपैक.
तीन मछली.
अरे यार.
ब्लॉगर आउट झालेला आहे.
आशिष भाई जिंकला यांच्यात.
भाई पे मारो, वन साइड है भाई.
चालू चालू चालू
हा मी आयपासून चालू.
एक मछली
पानी में गई.
दो मछली.
दो मछली पानी में गई.
पानी में गई.
छपैक.
छपैक.
तीन मछली.
ए खूप फास्ट होत आहे.
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
छपैक.
छपैक.
वा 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 वा.
चार मछली.
चार मछली. चार मछली.
चार मछली.
चार मछली
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
चपैक.
छपैक.
चपैक.
छपैक.
पाच मछली.
पाच मछली.
पाच मछली. पाच मछली.
पाच मछली.
पानी में गई.
पानी में गई. पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
छपैक.
छपैक.
चपैक.
छपैक.
छपैक. छपैक.
आउट.
सहा.
काय कामाचा नाही हा, काय कामाचा कामाचा नाही.
भाई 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 चपाक तर झाला पचा.
ठाणेकर तो ठाणेकर.
चालू आहे, चालू. कुठून एंड कुठून झालं?
छपाक येते तुझं, छपाक.
चालू चालू.
नाही, नाही, नाही,
माहित नाही, माहित नाही, माहित नाही. आता तुझ्यापासून चालू आहे, इकडचा गेला.
पानी में गई.
छपॅक.
दो मछली, दो मछली.
पाणी में गई.
पानी में गई. चपैक.
छपॅक.
तीन मछली, तीन मछली.
पाणी में गई.
भैया वर बसला बघा, भैया भैया इथं बसला भैया. हा, भारी ना? हा? कोणाला? हा, ते आधीपासूनच आहे.
पानी में गई. चपैक. तीन मछली, तीन मछली, तीन मछली. पानी में गई, पानी में गई. पानी में गई. चपैक, चपैक, चपैक. चार मछली, चार मछली, चार मछली, चार मछली.